AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
जुन्नर येथे महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाचे राज्य सरचिटणीस आणि दैनिक समर्थ गावकरीचे संपादक डॉ.विश्वासराव आरोटे यांच्या वाढदिवसानिमित्त जुन्नर येथील राजाराम पाटील वृद्धाश्रमात सामाजिक उपक्रम राबवण्यात आले. या विशेष प्रसंगी वृद्धाश्रमातील आजी आजोबांना मिठाई व पादत्राणे वाटप करण्यात आले. महाराष्ट्रातील पत्रकारांचे आधारस्तंभ आणि सामाजिक कार्यासाठी ओळखले जाणारे डॉ.विश्वासराव आरोटे यांचा वाढदिवस समाजाभिमुख उपक्रमाने साजरा करण्यात आला. कार्यक्रमाला महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाचे जिल्हा अध्यक्ष संजय काळदमते, सचिव नयन डुंबरे, पत्रकार फैयाज इनामदार, संपर्क प्रमुख रवी गजे यांची प्रमुख उपस्थिती होती. वृद्धाश्रमाच्या वतीने मनीषा खिलारी यांनी डॉ. आरोटे साहेबांना शुभेच्छा देत त्यांच्या कार्याचे कौतुक केले. या निमित्ताने वृद्धाश्रमातील आजी आजोबांच्या चेहऱ्यावर आनंद दिसून आला. सामाजिक बांधिलकी जपत डॉ.विश्वासराव आरोटे साहेबांनी समाजासाठी असलेली आपुलकी आणि कृतज्ञता व्यक्त केली. सामाजिक प्रेरणा. डॉ.विश्वासराव आरोटे यांच्या या उपक्रमाने समाजसेवेचा नवा आदर्श उभा केला आहे. वृद्धाश्रमातील नागरिकांसाठी त्यांच्या वाढदिवसानिमित्त केलेला हा उपक्रम इतरांसाठी प्रेरणादायी ठरला आहे. कार्यक्रमाचा समारोप आनंदी वातावरणात झाला आणि सर्व उपस्थितांनी डॉ.विश्वासराव आरोटे साहेबांना त्यांच्या दीर्घायुष्य आणि यशस्वी कार्यासाठी शुभेच्छा दिल्या.
सर्वात प्रथम राजाराम पाटील वृद्धाश्रमाकडून श्री विश्वासराव साहेब आरोटे यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. गजे साहेबांचं आपल्याला कायमच मोलाचं सहकार्य असतंय. साहेबांच्याच माध्यमातून साहेबांचा 2-3 वेळा आपल्याकडे वाढदिवस साजरा झाला आहे. त्यांनी वस्तुरूपाने आपल्याला
की पुकार है ये भागवत का.
वस्तू दिलेल्या आहेत. काळदंते साहेब, डोके साहेब,
डुमरे, नयन डुमरे.
नयन डुमरे साहेब आणि
इनामदार.
इनामदार साहेब हे आपल्या आरोटे साहेबांच्या वाढदिवसानिमित्त आपल्या राजाराम पाटील वृद्धाश्रमातील आजी आजोबांना पादत्राणे घेऊन आले आहे आणि गोड मिठाई वाटणार आहेत. त्याबद्दल राजाराम पाटील वृद्धाश्रमाकडून सगळ्या संचालक मंडळाच्या वतीने आपण आरोटे साहेबांचे आणि त्यांच्या मित्रपरिवाराचे खूप खूप आभारी आहोत. आरोटे साहेबांनी आपल्या म्हणजे वाढदिवस मोठाही जाऊन नाही का हॉटेलमध्ये पण साजरा केला असता, पण आपल्या कुटुंबाचे एक सदस्य आहेत ते आणि दरवेळेस ते आपल्या आश्रमात येऊनच वाढदिवस साजरा करतात. त्याबद्दल पुन्हा एकदा राजाराम पाटील वृद्धाश्रमाकडून सगळ्या संचालक मंडळाच्या वतीने मी साहेबांचे खूप खूप आभार मानते. धन्यवाद.
महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाचे राज्य सरचिटणीस आणि पत्रकारांचे खरं तर आमचे सर्वांचे आधारस्तंभ माऊली डॉक्टर विश्वासराव आरोटे साहेब यांचा आज 1 जानेवारीला वाढदिवस. नेहमी आम्ही वाढदिवस अतिशय साध्या आणि व्यवस्थितरित्या साजरा करत असतो. याचं कारण असं की साहेबांची नेहमी साहेब एक सांप्रदायिक विचाराचं व्यक्तिमत्व आहे आणि त्यांचं अतिशय जीवनसुद्धा खडतर याच्यातून गेलेलं आहे आणि त्यांनी सुद्धा आमच्या सर्व पत्रकारांवर त्याच प्रकारचे संस्कार केले. आणि खरं तर अशाच प्रकारचा वाढदिवस साजरा करायचा आणि एकतर वाढदिवस साजराच करायचा नाही. आणि आम्ही कोणी आमचा जो पत्रकार संघटनेचा जो मित्रपरिवार आहे किंवा जे पदाधिकारी आहेत ते असे कुठल्याही प्रकारचा हॉटेलला किंवा इतरत्र जाऊन वाढदिवस साजरे करीत नाहीत. याचं कारण असं आहे की शालेय गोरगरीब विद्यार्थ्यांना वह्या वाटप किंवा असे अनेक उपक्रम पत्रकार संघाच्या माध्यमातून आम्ही जिल्ह्यात नव्हे तर राज्यात पार पाडत असतो. आणि वाढदिवस हे फक्त एक निमित्त मात्र असतं. खरं तर ज्येष्ठांची सेवा करणं हा आपल्या हिंदू संस्कृतीचा एक अविभाज्य भाग आहे आणि ती संस्कृती जपणं हे आपलं सगळ्यांचं आद्य कर्तव्य आहे. कधी ना कधी आयुष्याच्या एका वळणावर आपण त्या जाणार असतो. परमेश्वराच्या यांनी जर आपण त्या वळणावर पोहोचलोच तर यदा कदाचित आमच्यासारखीच काही मंडळी आम्हाला कुठेतरी मायेचा आणि याचा हात नक्की आमच्यावर ठेवतील तुमच्या आशीर्वादानं. आणि आजच्या साहेबांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं एवढंच सांगू इच्छितो की आपल्या सगळ्या वृद्ध ज्येष्ठ मातांना किंवा वडीलधाऱ्या मंडळींना आयुरारोग्य आणि दीर्घ आयुष्य त्या वाढदिवसाच्या निमित्ताने आमच्या सगळ्या पत्रकारांच्या वतीने आपल्या सगळ्यांना प्राप्त हो अशी माऊलीच्या चरणी प्रार्थना करतो आणि आपले आशीर्वाद नेहमी आणि मार्गदर्शन आम्हा सर्वांना लाभो. आम्ही तर खरं तर भाग्यवान पिढी आहोत की आपल्या ज्येष्ठांचे नक्कीच संस्कार आमच्यावर झाले. या पुढील काळात अशी सुसंस्कृत पिढी येईलच असं नाही. असं एक ही म्हणा एक धोका म्हणायला लागेल आपल्या हिंदू संस्कृतीला की तुमच्या संस्कारातून आम्ही घडलो, आमच्या संस्कारातून ती पिढी घडेल, आमच्यासारखी होईल असं नाही. तर असो, आजच्या वाढदिवसाच्या निमित्तानं आम्ही आपल्या छोट्याखानी एक सेवेची या निमित्तानं एक संधी आम्ही साधलेली आहे. तर त्या एका भेटवस्तूचा छोटेखानी आपण सर्वांनी स्वीकार करावा आणि आम्हाला तुमचे आशीर्वाद लाभावेत हीच आजच्या दिवशी मी प्रार्थना करतो.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी Ahmednagar, Pune, Nashik, Jalgaon, Dhule, Nandurbar, Solapur, Kolhapur, Sangli, Satara, Mumbai, Thane, Palghar, Ratnagiri, Raigad, Sindhudurg, Nanded, Osmanabad, Beed, Aurangabad, Nagpur, Gadchiroli, Bhandara, Gondia, Akola, Yavatmal, Buldhana येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे 9423388508. दुसरा मोबाईल नंबर 9423467272. तिसरा मोबाईल नंबर 7588150001. वेबसाईट आहे sgavkari.com. Mail ID आहे aklgavkari@gmail.com.